नाही.
हा, दोन मिनिट थांबा. बंद कर दोन मिनिट. बोला बोला, सांगा.
नळी टाकून द्यायला, नळी टाकून द्यायला, नळी टाकून द्यायला.
हा, आपले किती शेतकरी साधारण ज्यांचे पाईपलाईन ह्या रोडच्या, समजा आपण रोडच्या त्या बाजूतून इकडे रोडच्या या साईडला टाकायची आपल्याला, किती शेतकरी असतील असे?
पाच सहा शेतकरी आहेत.
पाच सहा शेतकरी असतील. म्हणजे आपल्या पहिले पण या ठिकाणी पाईपलाईन होत्या.
हा.
आता तुम्ही यांना सांगितल्यानंतर डिपार्टमेंट ऐकतंय का नाही?
डिपार्टमेंट ऐकते पण कंस्ट्रक्शन वाले ऐकत नाही, असा प्रॉब्लेम.
ऐकताय पण हे नाही.
आज मी pimpalgaon malvi या ठिकाणी आलोय, नगर तालुक्यातील pimpalgaon malvi. तर या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग यांचं रोडचं काम चालू आहे. त्यात आपण पाहताल की एक समोर हा एक ब्रिज देखील केलेला आहे आणि त्याच ब्रिजचा म्हणजे त्या पुलाचा हिस्सा आहे. तर ह्या पुलाच्या या साधारण एक दोन तीनशे मीटर अंतरातून साधारण एक दहा एक दहा ते बारा शेतकऱ्यांच्या पाईपलाईन म्हणजे रोड क्रॉस करून या साईडला जाणं गरजेचं आहे. परंतु त्यांनी अनेक वेळा डिपार्टमेंटला किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना, अधिकाऱ्यांना सांगितलंय, परंतु त्यांनी दुर्लक्ष केलंय. त्यामुळे आज मी या ठिकाणी आलोय. तर या ठिकाणचे काही शेतकरी बांधव आहेत, तर ते जर ही पाईपलाईन आहे तर यांच्या म्हणण्यानुसार घातली तर आपल्याला पाणी येईल का व्यवस्थित?
हो.
पाईपलाईन टिकेल का?
नाही, पाणी टिकणार बी नाही. तिकडून ज्यादा प्रेशर लाईन तिकडून थांबूच शकत नाही तिकडून खाली, कारण जिथून लाईन ते घाला मग ते ऑलरेडी आमची इथून लाईन होती. आम्ही पहिले पण सांगितलं होतं, आमची लाईन इथून करा, एक छोटी नळी टाका, पण तरी टाकलेली नाही त्यांनी नळी. आता ते सांगतात तिकडून घाला, ती एवढं मोठा प्रवाह आहे का त्या प्रवाहामध्ये आपले दोन तीन अडीचशे तीनशे लाईन टिकूच शकत नाही त्याच्यात.
तुम्ही पाहू शकता की शेवटी शासन जे असतं ना ते सर्वसामान्यांसाठी असतं, आपण नियमासाठी नसतो. त्यामुळं मला असं वाटतं की सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता असतील, ए सी साहेब असतील, यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं आणि निश्चित आता त्यांच्याशी सर्वांशी बोलून शंभर टक्के या आपल्या सर्व शेतकरी बांधवांचा प्रश्न आपण सोडवण्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद.